आज संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष सिंदखेड राजाकडे लागले आहे. राजमाता जिजाऊंच्या चारशे अठ्ठावीसाव्या जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा येथे जिजाऊ भक्तांचा अक्षरशः जनसागर उसळला आहे. देशाच्या विविध भागातून लाखो जिजाऊ भक्त सिंदखेड राजात दाखल झाले असून जिजाऊंच्या चरणी अभिवादन करण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. या पवित्र सोहळ्यास केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी उपस्थित राहून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. राजे लखुजीराव जाधव यांचा ऐतिहासिक राजवाडा आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला आहे. याचवेळी जाधव घराण्याचे तेरावे वंशज राजे शिवाजी जाधव यांनी विधिवत पूजा करून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. राजमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव म्हणजे केवळ उत्सव नाही, तर मातृत्व, राष्ट्रभक्ती आणि संस्कारांचे दर्शन घडवणारा प्रेरणादायी सोहळा आहे.